बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, अण्णाभाऊ साठ्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
हे हे बघा, आपण सर्व लोक आज इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. भारताचे सरन्यायाधीश बी आर गवई साहेब यांच्यावर जातीय द्वेषातून अत्यंत घृणास्पद अशा पद्धतीने एकाने हल्ला केला आणि तो विशेष म्हणजे वकील होता, त्यांनी हल्ला केला आणि संपूर्ण मानव जातीला कलंक लागेल अशा पद्धतीची शिवीगाळ केली. कोर्टाची शिवीगाळ करणे हा दखलपात्र गुन्हा असतो, पण या सरकारी यंत्रणेमध्ये कायदाच अत्यंत नाचकामासारखा वागू लागलेला आहे. त्याच्यामुळं देशामध्ये असुरक्षितता निर्माण झालेली आहे आणि म्हणून देशातल्या संपूर्ण यंत्रणेने समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व ही भारतीय राज्यघटनेमध्ये असलेली मूल्य आहेत, ती जतन करण्याचा प्रयत्न जर केला नाही तर या देशामध्ये अराजक माजेल, हा इशारा देण्यासाठी आज आम्ही इथे निवेदन घेऊन आलेलो आहोत. आणि म्हणून आपण जसा नस्क नस नक्सलित वाद संपवण्यासाठी संपूर्ण देशभर मोहीम आख आखलेली आहे, त्यांचे प्रश्न न समजून घेण्यासाठी लो समजून न घेता त्यांचा नक्षलिस्ट वाद संपुष्ट करण्यासाठी तुम्ही मोहीम आखलेली आहे. तशी हजारो वर्ष या देशात जातीयवाद आहे, तो नष्ट करण्यासाठी सरकारने प्रयत्न करावा अशी मी त्यांना आव्हान करतो आहे. आणि तो जर लवकर झाला नाही तर आम्ही समतामूल्य व चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते हातात झेंडे घेऊन, क्रांतीचे झेंडे घेऊन या देशात समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व जतन करण्यासाठी प्राणाची आहुती देऊ, हा इशारा इथे देतो आणि ते थांबतो. जय भीम.